बनाव अपघाताचा मात्र झाला होता खून.
अपघाताचा बनाव करून खून करण्यात आलेला आहे.
माझ्या माझ्या भावाला.
काय नाव तुमच्या भावाचं?
रामचंद्र अशोक पवार. मग त्या दोघांच्या जेठाला त्यांनी गाठवत वाटत मारलं त्याला.
म्हणजे ॲक्सिडेंट नाही, ही घातपात आहे.
गाडीनं त्याला गाडीनं धक्का देऊन त्याला खाली पाडलंय आधी. मान गाडी धक्का देऊन पाडल्यानंतर पुन्हा गाडी माघारी आणून त्याला मारहाण करून त्याला जीव मारले.
त्यांनी इथनं सगळं हे FIR फाडलं. हां, कोणाचं.
मग त्याच्या मिसेसचा ह्याच्याशी कॉन्टॅक्ट असं करून ह्याने ते प्लॅनिंग केलं आणि वाटत त्याला संपवलं.
बनाव अपघाताचा मात्र झाला होता खून. धक्कादायक घटना धाराशिव तालुक्यातील घटना आहे. या घटनेनं हळहळ व्यक्त केली जाते सर्व परिसरामध्ये. मात्र प्रकरण काय आहे मी तुम्हाला आज सविस्तर या आजच्या ग्राउंडच्या रिपोर्टच्या माध्यमातून दाखवणार आहे. विषय कोणतेही असो, आम्ही आरपार आणि थेट दाखवण्याचं काम करतोय. घटना खूप धक्कादायक आहे. अपघात झाल्याचा बनाव केला आणि प्रियकराच्या मदतीनं स्वतःच्या पतीचा खून केला. धक्कादायक घटना आहे. धाराशिव तालुक्यातील जागजी गावात घटना घडली. नेमकं काय घटना घडली याबद्दल मी सगळ्या ग्राउंडचा रिपोर्ट दाखवणार आहे. आणि पोलिसांनी याबाबत गुन्हा दाखल केलेला आहे आणि 4 आरोपींना ताब्यात सुद्धा घेतलेला आहे. या आरोपीमध्ये मैताच्या पत्नीचा सुद्धा समावेश आहे. म्हणजे प्रियकराच्या मदतीनं अन्य 2 जणांना घेऊन स्वतःच्या पतीचा खून केलेला आहे. मोठी घटना आहे धाराशिव जिल्ह्यामध्ये. मात्र हा खून झाल्यानंतर अपघात झाल्याचा बनाव झाला आणि अपघाताचा गुन्हासुद्धा ठाण्यामध्ये दाखल झाला आहे. प्रकरण काय आहे नेमकं सगळं जाणून घेणार आहे मी आज. मी आता ढोकी गावात आहे. याच ठिकाणी त्या जे तक्रारदार आहेत, मैताचा भाऊ आहे, ते सुद्धा आलेले आहेत. त्यांच्यासोबत काही नातेवाईक सुद्धा आहेत. प्रकरण काय आहे, झिरो ग्राउंड रिपोर्ट, प्रकरणाचं सगळी बाजू जाणून घेऊन नेमकं खरं काय घडलं होतं. जागजी गावातल्या एका तरुणाचा खून करण्यात आलेला आहे. धक्कादायक घटना आहे. या घटनेचा सगळा ग्राउंड रिपोर्ट बघूया आपण थेट. नाव तुमचं?
समाधान अशोक पवार.
बरं, गाव?
जागजी.
बरं, तुमच्या भावाचं काय नाव होतं?
रामचंद्र अशोक पवार.
आणि भाऊजीचं?
माधुरी रामचंद्र पवार.
माधुरी रामचंद्र पवार.
हां.
बरं, आता ते काय नेमकं घटना घडली तुमच्या भावासोबत, काय घडलं होतं?
घटना घडली म्हणजे त्या दोघांचं ही होतं.
कोणाचं?
माधुरी रामचंद्र पवार आणि परमेश्वर धनंजय नवले ह्या दोघांचं म्हणजे हे होतं.
काय होतं?
लबडं होतं. मग त्यांना तिथं झालं घरी, म्हणजे पहिल्यांदा सुरू काय झालं, आम्ही त्याला सांगितलं की बाबा असं करू तसं करू.
कोणाला?
त्या ह्याला परमेश्वर धनंजय नवलेला सांगितलं, घरच्या लेवलने सांगितलं, म्हणजे गाव लेवलने सांगितलं होतं की बाबा असं करू नको, त्याच्यावर हे झालं नाही म्हणला. तिथून पुन्हा हे पळून घेऊन गेला धाराशिवला.
कोणाला?
माधुरी रामचंद्र पवार यांना.
कोण गेले पळून घेऊन?
परमेश्वर धनंजय नवले पोरग याला घेऊन.
पळून कोण घेऊन गेलं?
परमेश्वर धनंजय नवले.
त्यांनी घेऊन गेला का कोण?
त्यांना घेऊन गेला.
काय म्हणून?
की मी सांभाळतो धाराशिवला.
कोणाला घेऊन गेले ते?
माधुरी रामचंद्र पवार यांना.
हां.
मग गेल्यानंतर ही घटना एक 4 महिने झालं.
कधीची घटना आहे?
4 महिने झाल्यानंतर सांगितलं की मग 4 महिने राहिले तिथं. 4 महिने राहिले, पुन्हा लेकरा बाळासाठी वापस आले इकडं की मग इथं राहिल्यानंतर आले एक दोन 4-5 महिने राहिले इथं गावात की मग असं झालं की त्या दोघाचा विचार ठरला.
कोण्या दोघाचा?
माधुरी रामचंद्र पवार आणि परमेश्वर धनंजय नवले यांचा दोघाचा, की आपण ह्याला मारू डायरेक्ट मारून.
कोणाला?
ह्याला माझ्या माझ्या भावाला.
हां, काय नाव तुमच्या भावाचं?
रामचंद्र अशोक पवार.
बरं, हां.
मग त्या दोघाच्या विचार ठरला, त्यांनी गाठवत वाटत मारलं त्याला, वाटत नाही त्या चौघजण होते त्याच्यात पण.
हां.
चौघजण होते ना, त्याला डायरेक्ट मारून मारून टाकलं त्याला.
हां.
हां, मारल्यानंतर मग की आम्हाला फोन आला, म्हणजे आम्ही फोन करतो तो पाऊस चालू होता त्याला. धाराशिव निघाल्यापासून फोन एकच उचलला फोन त्याने की मी धाराशिव निघालोय म्हणून.
कधीची घटना? हां हां, मग काय झालं?
मग एक फोन त्यानं उचलला, पाऊस चालू होता, त्यानं पुन्हा फोन उचलला नाही डायरेक्ट. मग पुन्हा कधीच फोन उचलला नाही, 1 तास ते 1.5 तास फोन करत होतो आम्ही, त्यानं काय फोन उचलला नाही. फोन उचलल्यानंतर पुन्हा 10:45 वाजले असते संध्याकाळच्या. मग त्या एक एक जणानं फोन उचलला त्यानं की तुझ्या भावाचा असं असं झालंय, पल्लाय पल्लाय. नंतर मग आम्ही गेलो तिथं. गेलो नंतर मग पुन्हा त्याला जखमी भरपूर होता, त्यानं जखमी भरपूर होता. मग त्याला मुरला दवाखान्यात नेलं. मुरला दवाखान्यातून नेल्यानंतर तिथे ती म्हणजे लातूरला जावा, सरकारी म्हणजे सरकारीच गाडी होती. गेलो लातूरला, तिथं पण लातूरला गेल्यानंतर एक तिथं गेले म्हणून सांगितलं डायरेक्ट. गेल्यानंतर सांगितल्यावर पुन्हा ही रिपोर्ट त्यांचा म्हणजे झालं सकाळी, मग त्यासाठी आलता आम्ही वापस. पण रिपोर्ट झाला की ती काय म्हणले, रिपोर्ट म्हणले, मग त्या रिपोर्टमध्ये सांगितलं की हे झालं आहे म्हणून पल्ला. मग पोलीस आले तिथं, एक ढोकी पोलीस स्टेशनचे आले की त्यांनी सांगितलं की ही ही ॲक्सिडेंटचा केस नाही, ही खून झालेला आहे.
कुठले?
मग डायरेक्ट त्यांनी पण सांगितलं. मग त्याच्यावर ह्यांनी हे केलं, समजा डिसिजन घेतलं.
पोलिसांनी?
हां, घेतलं.
पोलिसांनी ह्या प्रकरणामध्ये मदत केली का?
हो, केले की.
तपास केला?
हो, तपास केला की.
बरं, तुम्ही समाधानी का त्यांच्या तपासावर?
हो, आहे.
बरं.
हां.
संशय आहे काय?
नाही, संशय नाही. ते 4 आरोपी पण तयार झालेत, ते स्वतःच तयार झालेत की आम्ही केलं म्हणून. गावात पण म्हणले ते की आम्ही असं असं केलंय, स्वतः हाताने म्हणले ते. ते तयार झाले, काय अडचण नाही.
किती मुलं आहेत त्यांना, काय तुमच्या भावाला?
भावाला एक मुलगा आणि एक मुलगी आहे.
काय करतो भाऊ तुमचे?
शेती करतो.
भाऊ तुमचे काय करतो ते?
शेतीच.
बरं.
हां.
मग आता पुढं काय मागणी तुमची?
पुढं आता एक मुलगा मुलगी आहे, मग त्याचं प्रोसिजर चालू आहे, पोलीस करायचे त्याचे. त्यांना डायरेक्ट त्याने सांगितलं पोलिसांनी पण त्यांना शिक्षा भरपूर आहे असं सांगितलंय.
मग तुमची काय मागणी आहे?
मागणी नाही आम्हाला काय का नाही, आमचे जेवढे शिक्षा होईल त्यांना करायची त्या ते आमचं काय नाही. डायरेक्ट त्यांनी सांगितलं त्यांना डायरेक्ट फाशी शिक्षा द्यायला द्यायला, त्याच्यापेक्षा आम्हाला काही नको आहे त्यांचं. जे तुमचं वरी जेवढा कडक होईल नियम तेवढा करायचा.
मग हे अफेअर होतं हे तुम्हाला कधी माहीत झालं?
माहीत म्हणजे आम्ही घरी बसलो, त्याची वाट बघत बसलो होतो ना घरी की आता येईल मग येईल. फोन आल्यानंतर त्यानं सांगितलं होता की ह्याच्यामध्ये फोन आला आम्हाला की यायला घरी निघालोय मी. तरी घरी एक ह्याला बोलला, म्हणजे भावाच्या मुलाला बोलला की मी तुला खायला काय आणू. मग त्यानं सांगितलं की असा असा पाव आणा. मग आल्यानंतर मग ते काय झालं म्हणून सांगितलं, काहीच नाही अडचण ते.
सुरुवातीला अपघात झाला असा गुन्हा दाखल केला होता.
हां, अपघात झाला म्हणून गुन्हा दाखल केला होता.
पुन्हा
पण पोलिसांनी डिसिजन घेतलं की अपघात
काय केलं मग आता? काय केलं आता? काय आता कोणता गुन्हा दाखल केला मग?
आता डायरेक्ट ह्याचा केला आहे. हां, मर्डरचा डायरेक्ट केला दाखल.
त्याचा केला ना?
हां केला हो.
मग आता पुढं काय झालं मग?
पुढं काय नाही होत झाले नाही, दुसरं काय नाही. आता चालूच आहे प्रोसिजर पोलिसांचं. त्यांना आता इथं चालवलं केलं, पण मी पोलीस स्टेशनलाच आहे सध्या. हां, त्यांना झालं आहे आमचं बोलणं असं की असं करतो तसं करतो. आम्ही पोलिसाला पण बोललो की जेवढ्या पोलिस पण म्हणले की जेवढं आमच्या होता तेवढं आम्ही हीच करतो म्हणून सांगितलं त्यांनी पण. हां.
काय नाव तुमचं?
अमोल वैजनाथ मुळे, राहणार गोवर्धनवाडी.
बरं, गाव? बरं, काय झालं ते माहीत होते तुमचे कोण आहेत?
माझा बादशाह आहे ते.
बरं, काय होता विषय?
हां. विषय म्हणजे त्याला 2 वर्ष झालं. मी म्हणजे 2 वर्षाखाली मला एकदा एक 6 महिन्याखाली एक मला घटना घडली होती, त्यांची कळाली ती की असा असा अफेअर आहे म्हणून त्या नवलेचं आणि ह्याच्या बायकोचं.
काय घटना घडली? कुणाचं?
मग मी त्यावेळेस
कोणाच्या बायकोचं?
रामचंद्र पवारच्या बायकोचं.
हां.
मग मी त्यावेळेस त्याला म्हणलं होतं की बाबा तू बायको आणूच नको, आता गेली तुझ्यापासून 6 महिने गेली, गेली ती पिढा गेली, बरोबर आहे, गेली ती गेली पिढा. मी दादाला बोललो होतो, ओमदाला बोललो होतो, कारण का मी खासदार साहेबाच्या गावचा असल्यामुळं मला तिथे जाऊन बोलावं लागेल, माझं माझं म्हणणं त्यांच्यापाशी मांडावं लागेल. मग मी त्यांच्यापाशी जाऊन बोललो होतो. मग मी माझ्या बारक्या बच्च्याला बोललो होतो, मोठ्या बच्च्याला बोललो होतो. मग हे काय म्हणले, मामा तुम्ही शांत राहा थोडे वेळ, आम्ही पुन्हा काय असेल ते तुम्हाला फोन करतो, आम्ही बोलल्यावर तुम्ही आम्हाला बोला. मग त्यावेळेस हे केलं. पुन्हा ह्यांनी आणि ज्या वेळेस 9 म्हणजे सोमवार दिवस होता, सोमवार दिवस एकादश होती गुरुबाकाची, 9:25ला फोन येतो बायकोचा आणि 10:15ला जर माणूस मरतो म्हणजे ही कुणाची घटना आहे का असा अत्याचार आहे? म्हणजे नेमकं तुम्हाला करायचंय काय? नेमकं तुम्ही म्हणजे गुंडशाही करायला लाव का हुकुमशाही करायला लाव? हा
काय झालं मग पुढं?
मोरी काय त्याला मारलं तर आम्ही गेलो तिथं. मग हे माझा म्हणजे माझा बादचा जावाई आणि माझा एक बारका बादचा समाधान पवार आणि परमेश्वर गाडे, ते दोघं जण लातूरला होते. मग मी तिथं गेलो डायरेक्ट. मी माझ्या मालकीनला, बायकोला, माझ्या वहिनीला सोडलं, माझ्या मुलाला सोडलं तिथं. मी डायरेक्ट तिथं लातूरला गेलो PM रूममध्ये. आमचा 1 तास मोबाईल त्यांनी हे करून ठेवला, जप्त करून ठेवला PM रूममध्ये.
कोणी?
मी मोबाईलमध्ये फोटो काढवलो ना, मग मी तिथून दादाली डायरेक्ट ओमदादाली फोन लावला.
हा.
ओमदादाली फोन लावले, ओमदादाला फोन लावून अमित भाईला फोन लावला. मग त्यावेळेस ऑब्जेक्शन घेतलं सगळ्यांनी की ही हानमार नाही, ही म्हणजे ही नाही, म्हणजे ॲक्सिडेंट नाही, ही घातपात आहे. आणि त्याला जिगजॅग टाईप त्याचा मार आहे, जिगजॅग टाईप. आज मला सांगा त्याच्यावर अन्याय आहे, उद्या ह्या बादच्यावर अन्याय कशावर नाही? हा, माझा मेहुणा आज कमीत कमी 25 वर्ष झालं की माझ्या मेहुण्याला तिखट खायला येत नाही, बोला येत नाही कोणाला. तुमच्या मोरी जर आलं तर तुम्हाला काहीच बोलू शकत नाही माझा मेहुणा.
काय झालं?
माझ्या मेहुण्याला पहिल्यापासून आजार आहे, 25 वर्ष झालं की आज ती त्याला म्हणजे भाजीचा अजून त्याला प्रश्न आहे तोंडाला, दूध आणि भाकर आहे.
मग आता आज काय झालं मग?
आज असा न्याय पाहिजे आम्हाला, आज आम्हाला असा न्याय पाहिजे. आमचं तर गेलंय ते गेलंय, आमचं गेलंय, माझा भाचा गेलाय, पण एक आम्हाला न्याय पाहिजे की आज बादचा गेलाय, कुणामुळे गेलाय? नवलेमुळे गेलाय. हे नवलेनं जे केलंय ह्याला कठोरात कठोर साक्ष, ह्याला डायरेक्ट फाशीला द्यावं, डायरेक्ट फाशीला.
काय नाव तुमचं?
बाबा अर्जुन सावंत.
गाव?
जागजी.
बरं, काय प्रकरण झालं तुमच्या गावात?
ते माझा मित्र होता लहानपणापासूनचा.
कोण?
रायचंद पवार. तो चांगला माणूस होता, म्हणजे समजे म्हणजे गरीब असल्यामुळं ते समध्या गावात हसून खेळून राहिलेला होता. कोणाचं काम करायचं म्हणलं तर ते नाही म्हणत नव्हता, कोणाची बी कामं करत होता त्यानं. पण असं की त्याच्या जीवनात असं आलं की त्यावेळेसच काळ आलेला होता, पण त्यावेळेस वेळ नव्हती त्याची. त्यावेळेस आम्ही मित्र असल्यामुळं ते वाचला.
काय झालं?
त्याला एक 2-3 वेळेस त्याला गावात बी मारलं.
कोणी मारलं होतं?
परमेश्वर नवलेनं. आणि तिथलं मिटवल्यानंतर बी पुन्हा त्यानं पोरं घेऊन घरी जाऊन बी संध्याकाळी 8-9च्या टायमाला एक 10-12 पोरं जाऊन ते गाडीचा शॉकअप्सर नेऊन तिथं बी मारायचा प्रयत्न केला. पण एक आमचे त्याचे मित्र आम्ही असल्यामुळं आम्ही तिथं जाऊन ते भांडण मिटवलं होतं. बरं, त्याच्यावर बी मिटलं होतं. मग काही दिवसानं त्यानं काय केलं की मग त्याची मालकीन रायचंद पवारची ते उस्मानाबादला म्हणून नेली, ते तिकडेच त्यानं 5-6 महिने ठेवली. मग नंतर परमेश्वर नवलेनं.
कोणी?
मग हे मित्राला ती मित्रा त्यावेळेसच खसायला लागला होता, पण ते आम्ही असल्यामुळं जरा थोडं आम्ही संघ वागविलेला आहे त्याला. त्यावेळेस त्याला आम्ही कुठं सुटका दिलेली नव्हती, त्याच्यामुळे ते आमच्यासोबत राहिला आतापर्यंत. मग पुन्हा काय झालं, त्याचं लग्न करायचं ठरलं होतं, पण ती त्याला माहीत झालं परमेश्वर नवल्याला. मग ती माहीत झाल्यामुळं ती बया त्यानं इकडं अजून प्लॅन करून आणली. मग ह्या दोघाचा प्लॅन झाला की ह्याला आज ना उद्या आपल्याला मारायचंय.
कोणा दोघाचा?
त्याच्या बायकोचा, रायचंद पवारच्या बायकोचा आणि परमेश्वर नवल्याचा.
मग ही हिथंच कार्यक्रम करायला, पण ते वेळच त्याला आलेली नाही की मित्रासंग सोबत राहत होता रायचंद पवार सारखा. पण आणि त्या टायमाला ज्या दिवशी 21 तारखेला घटना घडणार होती त्या टायमाला 6 वाजून 18 मिनिटानं माझ्या दुकानात आलेला आहे जागजीमध्ये. मग तिथं येऊन मला एक 15 मिनिट 10 मिनिट बोलून गेलाय. माझ्यापासून एक 6 वाजून 25 ते 30 मिनिटांनी गेलेला आहे माझ्यापासून. मग माघारी येतो म्हणला होता त्या टायमाला, पण ती माघारी आला नाही, त्याला त्याच्या घरच्यांनी तिथूनच पाठवलं की त्याला उस्मानाबादला. मग ती प्लॅन करून पाठवलं तर त्याला त्या संग कोणाच सोबत जाऊ दिलेलं नाही. आणि तिकडून उस्मानाबादमधूनच येताना पाटला होता त्याचा, पण ती पाऊस यायल्यामुळं त्यानं फोन कुठला उचललेला नाही, ती डिगीमध्ये मोबाईल होता त्याचा. मग ती तेरमध्ये आल्यानंतर पाऊस जास्त यायला म्हणून त्यानं उभारलेला. मग तिथं एक फोन उचलला त्यानं मालकिनीचा त्याच्या, आणि तिथं कळालं की ही तेरमध्ये आला. मग तेरमध्ये आल्यानंतर मग ह्याचा तेरमधून पाटला चालू झाला. मग गाडीनं धक्का देऊन त्याला खाली पाळलंय आधी. मान गाडी धक्का देऊन पाळल्यानंतर पुन्हा गाडी माघारी आणून त्याला मारहाण करून त्याला जीव मारले.
कुठं झाली ही घटना?
ही जागजीच्या आणि सारोळ्याच्या शिवावर झाली. हा,
बर, मग कळाली तुम्हाला कधी?
आम्हाला कळालं संध्याकाळी 11:30-12 वाजता कळालं की असा असा ऍक्सिडेंट झालाय.
सुरुवातीला गुन्हा काय दाखल झाला इथं?
गुन्हा पहिल्यांदा ऍक्सिडेंटची केस घ्यायला लागली होती, पण पुन्हा कळालं की मर्डर झाला.
मग आता
आता मर्डरची घेतलेली आहे, त्यांनी व्यवस्थित समजा जॉब घेतले, त्यांनी दिलेले बी आहेत आम्ही मारले म्हणून, ह्याच्यावर कारवाई चालू बी आहे. आणि एक गावाची भावना की खऱ्यासाठी चला, चुकीसाठी चालायचं नाही, जे आहे ती न्याय, ज्यांना शिक्षा ह्यानं ज्यांना मारलंय त्याला शिक्षा भेटली पाहिजे. हा, हे असं गाववाल्याचं समध्याचं ही नियोजन चालू आहे.
किती लोकांना अटक केली?
4 लोकांनी अटक केली.
मग समाधान आहेत का तुम्ही पोलिसांनी?
हा, समाधानी आहे अख्खा गाव.
पोलिसाच्या तपासात
हा, अख्ख्या पोलिसाच्या ह्याच्यात बी तपासामध्ये आम्ही समाधान आहोत.
काय नाव आहे तुमचं?
पंजाब मारुती पवार.
बरं, काय प्रकरण झालं?
हे रामचंद्र पवार ही माझा चुलत भाऊ आहे.
बरं.
आणि मला पहाटे फोन आला 5:30 वाजता आमच्या भाऊजाईचा की बुवा असं असं त्यांचा ॲक्सिडेंट झाला आहे आणि तेर जागजी रस्त्याला पडले होते आणि दवाखान्यात हे करून लातूरला नेले. मग तिथून मी जागजीला आलो. जागजीला आल्यानंतर त्यांना विचारलं की बाबा नेमकं काय काय झालं आहे तिथं. आमच्या भावाला विचारलं, चुलत भावाला, किंवा नेमकं काय झालं आहे. मग त्याला विचारलं गाडीला फिडीला काय लागलं आहे का, तर ते म्हणला काहीच नाही. मग भावाला म्हणलं कुठं लागलं आहे, तर ते म्हणला पाठीमागून लागलं म्हणला. मग म्हणलं गाडीचं काही झालं आहे का, तर नाही मला गाडीचं काहीच नुकसान तेवढं झालेलं नाही. मग तिथून आम्ही 7:30 वाजून 27 मिनिटाला पोलीस स्टेशनला फोन लावला 112वर. आणि तिथून पुन्हा थोड्या वेळानं आम्हाला माघारी कॉल आला किंवा आम्ही पाठवितो म्हणून पोलीस साहेब. तिथून पुन्हा मग PMला आम्ही तिकडे विचारलं तर तिकडे बे पंचनामा साधा झाला होता. पुन्हा डबल तिकडे सांगितलं की बाबा ही मारहाणीचं एक केस आहे आणि तुम्ही डबल हे चौकशी करा तिथं. मग त्यांनी पुन्हा ते तिथं बी साहेबाला बोलवून तिथला बी डबल हे केलं, पंचनामा केला. आणि तिथून पुन्हा ते PM करून आल्यावर पुन्हा DSP साहेब हे आले, पुन्हा तिथला पंचनामा केला जागेवरचा आणि तिथून पुन्हा येऊन त्याचं ते हे केलं. आणि त्याचं ते एक वर्षाखालीच त्याला भांडणं झालं ते
कुणासोबत?
परमेश्वर नवले याच्यासोबत भांडणं झालं ते. ह्यांनी त्याला असं असं घरामध्ये त्याला रंग्यात पकडलं होतं. त्यावेळेस त्यानं भाऊज म्हणजे त्याच्या पत्नीसोबत, रामचंद्राच्या पत्नीसोबत, मग त्याला ह्यांनी जाऊन मारलं होतं.
कोणासोबत पकडलं?
तर त्याने पुन्हा 10-20 पोरं येऊन घरी मारलं. आणि त्यावेळेस ते म्हणला होता की ह्याला मी तोडूनच काढतो म्हणून त्याने तवाचा राग धरून त्यानं आता ही संध्याकाळी 21 तारखेला संध्याकाळी 9:30च्या टायमाला त्याला त्याचा पिछा करून पाडून त्याला वार केले त्याच्या डोक्यावर. आणि पुन्हा DSP साहेब हे आले त्यावेळेस त्यांनी सांगितलं की बाबा तुम्हाला जे काय आहे ते आम्ही त्याचा पूर्ण छडा लावू, आम्हाला बी म्हणजे हे ॲक्सिडेंटची केस नाही, त्याच्यामध्ये 100% घातपात आहे. मग ते DSP साहेब आले, पुन्हा त्यांनी घरी आले आणि त्यांनी पूर्ण तिथं अंत्यविधी केला. अंत्यविधी करून पुन्हा यामध्ये तुम्ही 2 दिवसानं, पुन्हा 2 दिवसानं आला, पुन्हा हजारे साहेबाला भेटून हे सांगितलं त्यांनी की आपण काय ते तुमचं सांगा. मग ते आम्ही सांगितलं. नंतर पुन्हा एक जणाला आणलं अटक करून, पुन्हा दुसरे दोघं जण आणि काल आमची भाऊजाईला अटक केलं. आणि सगळ्यात ते पहिला ॲक्सिडेंटचा त्यांनी FIR फाडला होता. पुन्हा ते साहेबांनी ज्यावेळेस सगळी चौकशी केली त्यावेळेस ते ॲक्सिडेंट नसून घातपातचे हे आहे म्हणून पुन्हा त्यांनी डबल आता हे केलं आहे. काल त्यांनी सगळं हे FIR फाडलं.
कोणाचं झालं?
हां, कोणाचं
मग समाधान आहेत पोलिसांनी मदत केली?
पोलिसांनी एकदम चांगले त्यांचं कार्यपद्धती जी आहे का एकदम 100% बरोबर केले.
बरोबर पोलिसांनी.
हजारे साहेब, संजय पवार साहेब
तुम्ही समाधान आहेत?
एकदम समाधानी. आणि
आता काय मागणी आहे?
आता काय ह्यांना जेवढी कठोरात कठोर सजा असेल ते त्यांचं हे व्हायला पाहिजे.
काय नाव तुमचं?
माझं नाव अशोक वैजनाथ मुळे, राहणार गोवर्धनवाडी.
काय प्रकरण झालं?
प्रकरण हे आधी ॲक्सिडेंटचं दाखवलं आम्हाला, पण ते पुन्हा निदर्शनास आल्यानंतर हे कट रचलेला आहे, खून झालेला आहे असं समोर आलं. आमचं एवढंच म्हणणं आहे की आम्हाला न्याय मिळावा याच्यापासून आणि पोलिसाच्या ह्या कार्याच्यामध्ये आम्हाला पूर्ण सहभाग आहे त्यांचा, पोलिसांचा.
घटना काय घडली ती पण नेमकी? कशासाठी घडली काय?
घटना म्हणजे आता हे जे रामचंद्र अशोक पवार आहे, ते माझा भाचा आहे आणि त्याची मिसेस जी आहे मयुरी पवार, तिचं आणि त्या समोरच्या मुलाचं अफेअर होतं.
तुमचे कोण आहेत ते?
त्या अफेअरमधून ह्यांनी ती त्यांना ती साध्य होईना झालं पुढं चालून.
कोणाचं ते काय नाव त्याचं?
त्याचं नाव परमेश्वर नवले.
नवले.
ह्या दोघांचं साध्य होईना झालं. हे मुलगा घरी असल्यामुळे, म्हणजे पती घरी असल्यामुळं किंवा आमची बहीण तिची सासू घरी असल्यामुळं, मग हे ह्याला संपवायचं ह्यांनी ठरवलं. आणि हे ठरवलं म्हणजे त्याला पैसे देऊन तिकडं पैसे ह्याला बोलवलं सासरवाडीला.
म्हणजे पैसे कोणी दिले?
पैसे दिले ह्या समोरच्याच मुलाने.
कोणाला कुठे दिले?
त्याच्या सासरवाडीला.
कशासाठी पैसे?
ही ह्याला बोलवायचं होतं ना, हे कट रचायचं होतं, ह्याला मारायचं होतं, ह्याला संपवायचं होतं.
हा, मग पैशाचा काय विषय?
हे पैसे सासरवाडी दिले.
कोणी दिले?
ह्या समोरच्या मुलांनी, नवलेनी. आणि तिकडं बोलवण्यात म्हणजे त्याला तिकडं पाठवायचंय पैसे आणायला म्हणून, त्यांना संधी सापडावी की ह्याला मारायचंय, ह्याला संपवायचंय, ह्याच्यासाठी तिकडं बोलवण्यात यावं, ह्याच्यासाठी ह्यांनी पैसे दिले.
कशासाठी?
आणि ह्याला पैसे लागायचे होते, गरज होती, म्हणून ह्यांनी सासूकडे पैसे मागितले, 10,000 रुपये आहेत का म्हणून. ती या म्हणले न्यायला बिंदास. मग ती 6 वाजता कुणाला न माहीत होता त्याला पाठवण्यात आलं. समोर सोबत कोण जायचंय का नाही काय काय माहीत नाही, ह्याला एकट्याला बोलवण्यात आलं. आणि ते बोलवल्यानंतर परत येताना ह्यांनी फोनवर कॉन्टॅक्ट साधून ही इथं आहे तिथं आहे असं आहे तसं आहे, ह्यांचा ह्यांचा कॉन्टॅक्ट आणि ह्या त्याच्या मिसेसचा ह्याच्याशी कॉन्टॅक्ट, असं करून ह्यांनी ते प्लॅनिंग केलं आणि वाटत त्याला संपवलं. एवढंच.
आता काय मागणी?
आता काय आमची एवढीच मागणी आहे की जी कोण आरोपी आहेत ही चौघ पाच जण, यांना कठोरात कठोर शिक्षा व्हावी. कठोरात कठोर फाशीची शिक्षा दिली तरी कमी आहे.
बघा, जागजी गावातला एक तरुण आणि त्याच्या पत्नीचं त्याच गावातील दुसऱ्यासोबत लफडं झालं, अफेअर झालं.
नातेवाईकाची मी तुम्हाला प्रतिक्रिया दाखवलेली आहे. स्वतः जे मयत झालेले आहेत ते रामचंद्र पवार यांचे भाऊसुद्धा होते माझ्यासोबत, मी तुम्हाला त्यांचीसुद्धा प्रतिक्रिया दाखवलेली आहे. विषय आरपार आणि थेट मुळापर्यंत जाऊन दाखवणार फक्त आमचं TODAY SAMACHAR हे चॅनल आहे. आता प्रकरण नेमकं काय घडलं होतं याबद्दल पोलिसांचं काय मत आहे बघूया आपण. मात्र आमचं चॅनल एक नंबरचं आहे. या चॅनलची वर 4 कोटी 85 लाखापेक्षा जास्त आहे. तुम्ही आता सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला दररोज एक वेगळा विषय, वेगळी चर्चा, ज्या ठिकाणी घटना घडतात आरपार दाखवण्याचं काम करतोय. मी ढोकी पोलीस ठाण्यामध्येच आहे आणि इथं आतमध्ये इथले सहाय्यक पोलीस निरीक्षक विलास हजारे आहेत तिथं, त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. या प्रकरणामध्ये पोलिसांची भूमिका काय आहे आणि गुन्हा दाखल केला असं नातेवाईकांनी सांगितले. सुरुवातीला अपघाताचा गुन्हा दाखल केला, बनाव केला, मात्र झाला होता खून. इथले सहाय्यक पोलीस निरीक्षक काय म्हणतात बघूया आपण थेट. तर काय सांगाल, घटना घडली जागजीमध्ये, सुरुवातीला अपघात झाला असं माहिती, त्याच्यानंतर आता खून केल्याची माहिती समोर आलेली आहे. आरोपींना पण ताब्यात घेतले, 4 आरोपी. काय प्रकरण होतं नेमकं, प्रकरण काय होतं
याच्यामध्ये? अपघाताचा बनाव करून खून करण्यात आलेला आहे आणि त्याच्यात प्रथमदर्शनी अपघाताचा गुन्हा दाखल झाला होता 26 तारखेला. त्यामध्ये संशय होता. त्या संशयाच्या अनुषंगाने पोलिसांनी काही तपास केला. घरच्यांना, त्यांच्या नातेवाईकांना पण संशय होता. त्याच्यातून काही गोष्टी समोर आल्या. त्याच्यात जे निष्पन्न झाले त्याच्यामध्ये कलम वाढ करून खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि त्याच्यामध्ये 4 आरोपी आपण अटक केलेले आहे.
प्रकरण काय होतं पण म्हणजे कुठं घडली ती घटना, कुठल्या गावात आहे?
हे जागजी तेर रोडवर घडलेली घटना आहे.
काय किती तारखेला?
ही 21 तारखेला घडलेली घटना आहे.
किती दिवसात तपास केला? तपास किती दिवसात केला?
याच्यात अपघाताचा 26 तारखेला गुन्हा दाखल झाला आपल्याकडे आणि त्याच्यातून हे 2-3 दिवसात पूर्ण आपण उघडकीस आणलेलं आहे. काल पूर्ण गोष्ट उघडकीस आलेली आहे. त्याच्यामध्ये
किती जणांना ताब्यात घेतलं?
4 जणांना आपण अटक केलेली आहे.
सर्व पुरुष आहेत का त्याच्यामध्ये?
3 पुरुष आहेत, एक महिला आहे. सदरची जी कारवाई आहे ती माननीय प्रभारी पोलीस अधीक्षक श्रीमती शफकत आमना मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच कळंब डिव्हिजनचे उपविभागीय पोलीस अधिकारी श्री संजय पवार यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलेली आहे. पुढील तपास आम्ही स्वतः करीत आहोत.
21 जुलै वार सोमवार, रात्रीची वेळ 10:15 वाजण्याची. घटना खूप धक्कादायक घडली. प्रेयसीच्या नादामध्ये तिच्या पतीचा खून प्रियकराकडून, म्हणजे घटना अतिशय गंभीर. नातेवाईकाचे नेमकं काय आरोप आहेत, नातेवाईकाची काय प्रतिक्रिया आहे, मी तुम्हाला सगळं दाखवले. मात्र घटना अतिशय धक्कादायक आहे. या घटनेमध्ये नेमकं काय घडलं, पण असं प्रकरण झालं असताना सुद्धा सुरुवातीला हा अपघात झाल्याचा बनाव केला, मात्र रामचंद्र पवार जे आहे याची पत्नी काही दिवसापूर्वी त्याच्यासोबत पळून घेऊन ते वेगळीकडे राहिले होते असं सुद्धा नातेवाईकांनी सांगितलं. त्याचा संशय या लोकांना आला, नातेवाईकांना, आणि संशय व्यक्त करत पोलिसांना त्यांनी घटनाक्रम सांगितल्यानंतर पोलिसांनी त्यांचे चक्र हलवले आणि ढोकीच्या पोलिसांनी कसून चौकशी करत 3 ते 4 दिवसामध्येच या प्रकरणाचा छडा लावला आणि खुनाचा गुन्हा सुद्धा दाखल केला. किती धक्कादायक घटना जागजी गावामध्ये घडली, जागजी तेर आणि जागजी रस्त्यावर. आणि या घटनेचा तपास मात्र पोलिसांनी स्वतःवरून स्वर्गच गाठला आणि तो पण तात्काळच. धाराशिवच्या पोलीस अधीक्षक रितू खोकर मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली कळंब उपविभागीय अधिकारी जे आहेत संजय पवार यांच्या मार्गदर्शनाने ढोकी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विलास हजारे यांनी तात्काळ या घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन या प्रकरणाचा छडा लावण्यासाठी याच पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक जे आहेत ते प्रमोद सुभाष जगताप त्यांचं नाव आहे आणि ते सुद्धा या टीममध्ये सामील होते. त्याच्यानंतर पोलीस हवालदार कलसाईन होते, पोलीस शिपाई लक्ष्मण शिंदे आणि पोलीस कॉन्स्टेबल महागावकर, म्हणजे या यांच्या टीमनं या प्रकरणाचा शोध घ्यायला सुरुवात केली आणि एक जणाला ताब्यात घेतलं आणि त्याच्यानंतर सगळ्या प्रकरणाची उकल झाली आणि खुनाचा गुन्हा दाखल झाला. प्रकरण अतिशय गंभीर घडलं आणि या प्रकरणामध्ये पोलिसांनी तात्काळ स्वतःवरून स्वर्ग गाठला आणि तब्बल 4 आरोपींना अटकसुद्धा करण्यात आलेली आहे. याबद्दल पोलिसांनी केलेली कारवाई, 4 आरोपी सध्या अटक आहेत, 3 पुरुष आणि 1 महिला या आरोपीमध्ये समावेश आहे. नातेवाईकाचे काय म्हणणं आहे, नेमकं घटना काय घडली होती, या घटनेबद्दल सर्व ग्राउंडचा रिपोर्ट दाखवण्याचा आम्ही तुम्हाला प्रयत्न केला आहे. विषय कोणतेही असो, वेगळे हटके विषय दाखवणार फक्त आमचं TODAY SAMACHAR हे चॅनल आहे. आता सबस्क्राईब करा म्हणजे तुम्हाला दररोज एक वेगळा विषय, वेगळी चर्चा, वेगळी मुलाखत. आजचा विषय प्रेयसीने प्रियकराच्या मदतीनं खून केला, बनाव अपघाताचा झाला होता खून. विषय कसा वाटला नक्की कळवा. असे वेगळे विषय वेगळे चर्चा असतील तर खाली माझ्या स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही थेट संपर्क करू शकता. कॅमेरामॅन जावेद शेखसोबत मी हुकमत मुलानी, ढोकी, तालुका जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव.